निबंध आणि नीतिशास्त्र या घटकामध्ये आपण मागच्या अंकापासून एक सिरीज स्टार्ट केली. निबंध आणि नीतिशास्त्रामध्ये, खास करून नीतिशास्त्रामध्ये जी इथिक्सची एक्झाम्पल द्यायचे, नीतिशास्त्राची उदाहरणं द्यायचे, त्या उदाहरणांसाठी एक चांगला ब्रिलियंट सोर्स म्हणजे ज्यांना ज्यांना शासनाने पद्म पुरस्कार दिलाय. आणि शासनाचं जे धोरण आहे लोकलला ग्लोबल करणं, लोकलला व्होकल करणं, त्या धोरणानुसार शासनाने दिलेले पद्म पुरस्कार सुद्धा अशा स्थानिक स्तरांवरती, लोकल स्तरावरती चांगलं काम करणाऱ्या ह्या लोकांचे ही उदाहरणं आपल्याला प्रेरणादायी आहेत. ऍट the same time वेगवेगळ्या उत्तरांमध्ये चांगल्या प्रभावीपणे वापरण्यासाठी आहेत. सो ही उदाहरणं बाजूला करून ठेवायची, इथिक्सच्या तुमच्या नोट्समध्ये गेली पाहिजे. पहिलं उदाहरण आहे हरेकला हजब्बा, संत्रा विकणारा शिक्षक. इंटरेस्टिंग आहे, सामान्यातील सामान्य माणसांची अशी उदाहरणं की जी असामान्य कामगिरीची आहेत. मेंगलोरच्या हरेकेला हजब्बा, काय झालं होतं बघा की हे संत्रा विकणाऱ्या माणसाकडे एकदा एक परदेशी जोडपं पर्यटक आलं होतं त्यांच्या गावी आणि त्याने संत्र्याची किंमत त्यांना इंग्रजीत विचारली, जी त्यांना इंग्रजीत उत्तर देता आलं नाही, त्यांना सांगता आलं नाही, कम्युनिकेट करता आलं नाही. त्या गोष्टींनी थोडासा खेद होऊन त्यांनी काय केलं, इंग्रजी शिक्षण किंवा आपलं स्वतःचं शिक्षण अपग्रेड करण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे. सो ही खंत वाटल्यातून त्यांनी काय केलं बघा, काय लोक असू शकतात, म्हणजे कसा रिस्पॉन्स असू शकतो, काय प्रकारचे प्रतिसाद तुम्ही कुठल्याही गोष्टीला देतात, त्याच्यावरती माणसाचं कॅरेक्टर आणि ओव्हरऑल पर्सनॅलिटी ठरते. त्यांनी काय केलं, तुटपुंच्या उत्पन्नातून वर्षानुवर्ष बचत केली आणि चाळीस किलोमीटर मंगलोरपासून दक्षिणेस एक गाव आहे, त्या गावामध्ये शाळा बांधली. त्या शाळेमध्ये शेकडो लोक आता सध्या काय करतायत, शिक्षण घेतायत आणि ते सुद्धा निशुल्क. एक संत्रा विकणारा व्यक्ती शाळा स्थापन करतो. एथिक्ससाठी अत्यंत महत्वाचं एक्झाम्पल आहे. दुसरं उदाहरण आहे प्रकाश कौर यांचं, सोडून दिलेल्या मुलींची आई, पद्मश्री मिळाला दोन हजार एकवीस ला. प्रकाश कौर यांनी चोवीसव्या वर्षी काय केलेलं आहे, युनिक होमची स्थापना केलेली आहे, ज्याच्यामध्ये अनाथ मुलींना जेवण शिक्षण मिळतं. ज्यांच्या आयुष्यात कुणीच नाही अशा आयुष्यामध्ये त्या लोकांना एक प्रकारचा आधार होण्याचं, त्यांचा आपण म्हणतो की सापडेना वाट ज्यांना होत यांचा सारथी, त्या गाण्याप्रमाणे त्यांनी काय झालेलं आहे, सारथी झालेलं आहे. सो प्रकाश कौर यांचं उदाहरण लक्षात घ्यायचं. कंपॅशन, करुणा, तदनुभूती, एम्पथी, सामाजिक सेवा अशा वेगवेगळ्या दृष्टीने हे उदाहरणं वापरता येते. मोहम्मद शरीफ यांचं उदाहरण आहे the last right Samaritan. Again की तुमच्यावर आलेल्या गोष्टीनंतर तुम्ही काय करता, नेल्सन मंडेला म्हटले होते की माझ्यावरती ज्याने द्वेष केला, माझ्यावरती ज्याने अत्याचार केला, त्यांची परतफेड मी द्वेषाने आणि अत्याचाराने करणार नाही, द्वेषाची परतफेड प्रेमानेच करेल. भारतातील हा एक सामान्य माणूस ज्याला दोन हजार वीस मध्ये पद्मश्री भेटलाय, असा हा मोहम्मद शरीफ या प्रकारच्या प्रवृत्तीला, अभिवृत्तीलाच काय करतात, रिप्रेझेंट करतात. म्हणजे स्वतःचा मुलगा ज्याला जातीय तणावातून, कम्युनल टेन्शन मधून एकोणीसशे ब्याण्णव ला गमावलेला आहे. इमॅजिन करा की एखाद्याचा मुलगा समुदायांमध्ये झालेल्या भांडणामुळे मेला, त्या जातीय दंगल्यामध्ये, त्या दंगलीमध्ये एखाद्या माणसामध्ये किती कटुता भरेल. पण त्या कटुतेच्या पलीकडे जाऊन हा माणूस काय करतो, तर लोकांवरती अंत्यसंस्कार करतो. समाजसेवेचा मार्ग त्यांनी आपला मुलगा गमावल्यानंतर केलेला आहे. गेल्या पंचवीस वर्षात त्यांनी पंचवीस हजारहून बेवारस मृतदेहांचे त्यांच्या त्यांच्या धर्म परंपरेनुसार काय केलेलं आहे, अंत्यसंस्कार केलेले आहे. हा माझ्या धर्माचा, हा त्यांच्या धर्माचा, या धर्माने माझ्यावर अन्याय केला, ह्या जातीने माझ्यावर अन्याय केला, याच्या पलीकडे जाऊन या माणसाने काय केलेलं आहे, पंचवीस हजार व्यक्तींवरती अंत्यसंस्कार केलेले आहेत. सो लक्षात घ्या, ही उदाहरणं सामान्यातील सामान्य माणसाची पेपरमध्ये रिफ्लेक्ट व्हायला पाहिजे, त्यासाठी ही सिरीज आपण केलेली आहे. गेल्या अंकामध्ये पाच उदाहरणं आहेत आणि या अंकातील पाच उदाहरणं तुमच्या उत्तरामध्ये किंवा तुमच्या नोट्समध्ये तरी ऍटलीस्ट पहिल्यांदा सुरुवातीला आली पाहिजे. जगदीश जगदीशलाल आहुजा, इथिक्सच्या लेक्चरमध्ये आपण यांना खूप डिस्कस करतो, ज्यांना लंगर बाबा म्हटलं जातं. काय केलं बघा या माणसाने, दोन हजार वीस ला पुन्हा एकदा पद्मश्री मिळालाय. वीस वर्षापेक्षा जास्त काळ रुग्णालयाच्या बाहेर रुग्णालयातील रुग्णांना, नातेवाईकांना मोफत जेवण, लंगर पुरवण्याचं काम केलेलं आहे, म्हणून त्यांना लंगर बाबा म्हणतात. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर फाळणीनंतर भारतात आले होते. आठव्या मुलाच्या आठव्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी रस्त्यावरील मुलांना लंगर आयोजित केला आणि त्या क्षणानंतर त्यांनी ठरवलं की ही गोष्ट फक्त एका दिवसापुरती मर्यादित करायची नाही, आणि काय केलेलं आहे त्यांनी, ही गोष्ट कंटिन्यू केलेली आहे. पुढचं एक्झाम्पल, कृष्णमल्ल जगन्नाथ, भूमिहीनांची तारणहार असं ज्यांना म्हटलं जातं, यांना पद्मभूषण मिळालेला दोन हजार वीस चा. पती शंकर शंकरलिंगम यांच्यासह एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये त्यांनी land for tiller freedom land for tiller freedom नावाची संस्था स्थापन केलेली आहे. भूमिहीन जे दलित आहेत त्या भूमिहीन दलितांचं काय करतात त्या, तर त्या भूमिहीन दलितांना जमीन मिळवून देण्यासाठी त्यांनी आयुष्य आपलं धोका झोकून दिलेलं आहे. बिहारमधील बत्तीस हजार एकरपेक्षा जास्त जमीन पुनर्वितरित त्यांच्या यांनी झालेली आहे, की म्हणजे श्रीमंतांकडे किंवा आपण म्हणू अतिरिक्त जमीन आहे, ती जमीन लोकांपर्यंत, दलितांपर्यंत पोहोचवणे, कारण दलित मोस्टली भारतातील काय आहे, लँडलेस आहेत, संसाधनहीन आहेत. पतीच्या निधनानंतरही त्यांनी घरे बांधणे, पाळीव प्राणीचं वाटप, शिक्षण, कौशल्य प्रशिक्षण अशा उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. ही उदाहरणं पुन्हा एकदा वेगवेगळ्या प्रकारे पेपरमध्ये आली पाहिजे.